नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, इतिहासावर प्रेम करणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगणाऱ्या प्रत्येक भावंडांनो, आपल्या सर्वांचे खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आजचा व्हिडिओ खास आहे, जोशाने भरलेला आहे आणि स्वाभिमान जागवणार आहे. कारण आज आपण बोलणार आहोत त्या महान युगपुरुषाबद्दल, ज्यांचे नाव घेताच छाती अभिमानाने फुलते, डोळ्यात तेज येते आणि अंगावर काटा येतो. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. चला तर मग सुरुवात करूया या धडाकेबाज शिवजयंती विशेष भाषणाला. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही, स्वराज्याची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाद शिवरायांचा सुटणार नाही, नाद शिवरायांचा सुटणार नाही. नमस्कार मान्यवर, उपस्थित गुरुजन, आदरणीय पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो. आजचा हा दिवस केवळ दिनदर्शिकेतील एक तारीख नाही, तर हा दिवस आहे स्वाभिमानाचा, पराक्रमाचा आणि अस्मितेचा. आज आपण त्या महान युगपुरुषाची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यांनी गुलामगिरीच्या अंधारात स्वराज्याचा तेजस्वी सूर्य उगवला. ते म्हणजे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, ज्या काळात अत्याचारांचे साम्राज्य होते, ज्या काळात सत्य दडपले जात होते, ज्या काळात सामान्य माणसाला न्याय मिळणे कठीण झाले होते, त्यावेळी एक सिंह गरजला. तो सिंह म्हणजे शिवबा. त्यांनी स्वप्न पाहिले हिंदवी स्वराज्याचे आणि ते स्वप्न केवळ पाहिले नाही, तर आपल्या धैर्याने, बुद्धीने आणि अटल निर्धाराने साकार करून दाखवले. हा इतिहास केवळ पुस्तकात वाचायचा विषय नाही, तर तो आपल्या रक्तात वाहणारी प्रेरणा आहे. शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो शिवनेरीच्या किल्ल्यावर. आई जिजाऊंनी त्यांच्या मनात संस्कारांचे बीज पेरले. रामायण महाभारताच्या कथा सांगून त्यांच्या मनात धर्म, शौर्य आणि न्यायाची भावना जागवली. दादोजी कोंडदेवांनी त्यांना शस्त्रविद्या शिकवली. पण मित्रांनो, तलवार घेणे सोपे असते, तलवार घेणे सोपे असते, परंतु ती तलवार न्यायासाठी उचलणे हे महानतेचे लक्षण असते. शिवरायांनी कधीही अन्यायासाठी शस्त्र उचलले नाही. त्यांनी शस्त्र उचलले ते केवळ स्वराज्यासाठी, जनतेच्या रक्षणासाठी. अवघ्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात उभे राहून त्यांनी घेतलेली शपथ ही फक्त शब्द नव्हते, तो होता क्रांतीचा प्रारंभ. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा निर्धार त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून येत होता. त्यांनी एक एक किल्ला जिंकत स्वराज्याची भक्कम पायाभरणी केली. तोरणा, राजगड, सिंहगड, प्रतापगड, तोरणा, राजगड, सिंहगड, प्रतापगड, प्रत्येक किल्ला म्हणजे त्यांच्या धैर्याचा साक्षीदार आहे.
अफजल खानासमोर उभे राहताना ते एकटे नव्हते. त्यांच्यासोबत होता लाखो जनतेचा विश्वास. त्यांच्या छातीत होते वाघाचे हृदय आणि डोक्यात होते चातुर्याचे शस्त्र. प्रतापगडाच्या पायथ्याशी झालेली ती भेट केवळ युद्ध नव्हते, तो होता स्वाभिमानाचा विजय. शत्रू कितीही बलाढ्य असो, पण जर मनात धैर्य आणि बुद्धी असेल तर विजय निश्चित असतो, हे त्यांनी दाखवून दिले. आग्र्याच्या कैदेतून सुटका करताना त्यांनी दाखवलेली युक्ती आजही जगाला आश्चर्यचकित करते. औरंगजेबासारख्या सामर्थ्यवान बादशहाला चकवा देणे हे काही सोपे नव्हते, पण शिवरायांनी सिद्ध केले की बुद्धी ही तलवारीपेक्षा अधिक धारदार असते. संकट कितीही मोठे असो, त्यातून मार्ग काढण्याची जिद्द असली की अशक्य काहीच नसते. महाराजांचे खरे मोठेपण केवळ युद्ध कौशल्यात नव्हते, तर त्यांच्या राज्यकारभारात होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. प्रत्येक निर्णयात जनतेचा विचार केला. शेतकऱ्यांना संरक्षण दिले, व्यापाराला चालना दिली, समुद्रकिनारी आरमार उभारले. त्यांनी दाखवून दिले की राजा तोच जो प्रजेचा विचार करतो. त्यांच्या राज्यात स्त्रियांना मान होता, सन्मान होता. शत्रूच्या स्त्रीलाही त्यांनी आईचे स्थान दिले होते. हा होता खरा संस्कारांचा वारसा. धर्मनिरपेक्षता हा शब्द आपण मोठ्या अभिमानाने वापरतो, पण त्यांची अंमलबजावणी शिवरायांनी शेकडो वर्षांपूर्वी केली होती. त्यांनी कोणत्याही धर्माचा द्वेष केला नाही. त्यांच्या सैन्यात विविध धर्मांचे लोक होते. त्यांच्यासाठी महत्वाचा होता तो माणूस आणि त्यांची निष्ठा. मित्रांनो, शिवजयंती म्हणजे केवळ ढोलताशांचा जल्लोष नाही. शिवजयंती म्हणजे आपल्या मनातील भीतीचा पराभव करण्याचा दिवस आहे. शिवजयंती म्हणजे स्वतःला विचारण्याचा दिवस आहे. आपण आपल्या जीवनात स्वराज्याची भावना जपत आहोत का? आपण अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो का? आपण प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडतो का? आज देश स्वतंत्र आहे, पण स्वराज्याची खरी भावना जिवंत ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. भ्रष्टाचार, अन्याय, अज्ञान या सर्वांविरुद्ध लढणे हेच खरे शिवरायांना अभिवादन ठरेल. शिक्षणात प्रगती करणे, चारित्र्य जपणे, देशासाठी योगदान देणे हेच खरे स्वराज्याचे पालन आहे. चला, आज आपण सर्वजण संकल्प करूया की आपण आपल्या जीवनात शिवरायांचे विचार आचरणात आणू. आपण भीतीला शरण जाणार नाही, आपण अपयशाला घाबरणार नाही, आपण अन्याय सहन करणार नाही. आपल्या आईवडिलांचा सन्मान करू, गुरुजनांचा आदर करू आणि आपल्या मातृभूमीवर प्रेम करू. शिवरायांनी आपल्याला शिकवले की नेतृत्व म्हणजे पुढे चालणेच नव्हे, तर प्रत्येकाला सोबत घेऊन चालणे होय. त्यांनी मावळ्यांवर अपार विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला मावळ्यांनीही आपल्या प्राणांची आहुती देऊन सिद्ध केले. ही नाती होती विश्वासाची, निष्ठेची आणि त्यागाची. म्हणूनच स्वराज्याची पायाभरणी इतकी मजबूत झाली.
तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, नेताजी पालकर यांसारखे पराक्रमी वीर त्यांच्या सोबत होते. पण मित्रांनो, त्या सर्वांच्या मागे उभे होते एक महान नेतृत्व, छत्रपती शिवाजी महाराज. त्यांनी प्रत्येकाला त्यांच्या कर्तृत्वानुसार संधी दिली. जातीपातीपेक्षा गुणवत्ता महत्वाची आहे, हा संदेश त्यांनी कृतीतून दिला. आजच्या तरुण पिढीने जर शिवरायांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवला तर कोणतेही स्वप्न अशक्य नाही. अभ्यासात परिश्रम, आयुष्यात प्रामाणिकपणा आणि संकटात धैर्य हे तीन गुण जर आपण आत्मसात केले तर प्रत्येक तरुण स्वतःच्या आयुष्यात स्वराज्य निर्माण करू शकतो. शिवरायांचे जीवन म्हणजे यशाचा मंत्र आहे. एक होते राजे शिवाजी. भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊंची. त्यांची जात मर्द मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात, जय भवानी, जय शिवाजी. चला तर मग शेवटी पूर्ण जोमाने, पूर्ण अभिमानाने, पूर्ण ताकदीने एकच घोषणा करूया, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. आणि मित्रांनो, आजचे हे दमदार, अंगावर काटा आणणारे shivjayanti bhashan तुम्हाला आवडले असेल, तुमच्या मनात स्वाभिमानाची ठिणगी पेटवली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक शिवभक्तापर्यंत पोहोचवा. आपल्या इतिहासाचा अभिमान प्रत्येक घराघरात पोहोचला पाहिजे. प्रत्येक तरुणाच्या मनात शिवरायांचे विचार रुजले पाहिजेत, हीच आमच्या चॅनलची प्रेरणा आहे. जर तुम्ही अजून आपल्या परिवाराचा भाग झाला नसाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण तुम्हाला इथे मिळणार आहेत अशाच जोशपूर्ण भाषणे, अभ्यासासाठी उपयुक्त व्हिडिओ, शालेय विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन आणि आपल्या महान इतिहासाची प्रेरणादायी माहिती. आपला पाठिंबा हीच आमची ताकद आहे आणि तुमच्या प्रेमामुळेच आपण पुढे जात आहोत. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा की पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे. तुमच्या प्रत्येक सूचनेचा आम्ही आदर करतो आणि तुमच्यासाठी सर्वोत्तम कंटेंट घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. चला, एकत्र येऊन ज्ञानाचा, स्वाभिमानाचा आणि प्रेरणेचा हा प्रवास पुढे नेऊया. पुन्हा एकदा सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.